नमस्कार मंडळी, मी Mr. Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. बघा, हा क्वेश्चन प्रत्येक जणांना भेडसावत असेल की 2025, ओके, Maharashtra CET स्टुडंटसाठी, ओके, एक फायनल आन्सर आहे की महाराष्ट्रात Highest Placement कोणत्या ब्रांचला मिळालेला आहे. ओके, आपण एक डिटेल ॲनालिसिस करणार आहोत. ओके, AI की कोडिंग की कोर ब्रांचेस, महाराष्ट्रात टॉप कंपन्यांची पहिली पसंत कोणती? क्लिअर? बघा, स्टेप बाय स्टेप आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू. ओके, आपला आजचा प्रश्न आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त प्लेसमेंट कुठल्या इंजिनिअरिंग ब्रांचेसला मिळतात? ओके, हा एक प्रत्येक CET देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात असतो. ओके, या क्वेश्चनचा आपण थोड्याच वेळात उत्तर बघणार आहे. ठीक आहे, बघा, स्टेप बाय स्टेप आपण एक गोष्ट बघण्याचा प्रयत्न करू. मग या व्हिडिओमध्ये आपण डेटा काय बघणार आहे? आपण डेटा, ट्रेंड्स आणि इंडस्ट्री डिमांड यावरून स्पष्ट उत्तर शोधणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. ठीक आहे, बघा, पार्ट 1, महाराष्ट्रात, ओके, प्लेसमेंटचा सिनेरिओची काय झलक आहे ते सर्व बघून घेऊ. बघा, दरवर्षी हजारो विद्यार्थी इंजिनिअरिंगला प्रवेश घेतात, पण सगळ्यांना प्लेसमेंट मिळत नाही. ही सत्य गोष्ट आहे. ओके, प्रत्येक विद्यार्थ्याला प्लेसमेंट मिळतंच त्याचं BTech final year झाल्यावर असं नाहीच. ठीक आहे, कारण ब्रँचेसची डिमांड, इंडस्ट्री ट्रेंड्स, ओके, कधी कधी रिसेशन येतं आणि कॉलेजेसचं नेटवर्क, हे सगळं गोष्टी महत्त्वाचं आहे आणि सगळं एकमेकांना अवलंबून आहे. ओके, सध्या मार्केटमध्ये काय डिमांड आहे, ओके, इंडस्ट्रीमध्ये काय ट्रेंड सुरू आहे, हे खूप महत्त्वाचं आहे आणि कॉलेजचं, ओके, जे काही टॉप रिक्रुटर कंपनीज आहे यांच्यासोबतचं नेटवर्क, काही हरकत नाही. ओके, म्हणूनच ब्रँच निवडताना, ओके, केवळ ओके ओके फ्युचरचा आणि प्लेसमेंटचं रेकॉर्ड बघणं अतिशय गरजेचं आहे. हे लक्षात? ओके, म्हणजे ब्रांच निवडताना केवळ नावच नाही, ठीक आहे, CSच, IT किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच नाही, परंतु फ्युचर स्कोप त्या ब्रांचचा आणि प्लेसमेंटचं रेकॉर्ड बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. चला, काही हरकत नाही, स्टेप बाय स्टेप पार्ट 2मध्ये बघूया की top 5 branches with high placement based on trends. Okay, पहिली कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग. महाराष्ट्रात, ओके, सर्वाधिक प्लेसमेंट मिळवणारी ही पहिली ब्रांच आहे, computer science and engineering. Okay, Infosys, TCS, Capgemini, Accenture, Cognizant, Wipro, IBM अशा कंपन्या दरवर्षी भरपूर भरती करत असतात. ओके, मग या CS computer science इंजिनिअरिंगमध्ये, ओके, आपण याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला, त्याच्यात सांगितलेलंच आहे मी, artificial intelligence, web development, app development आणि डाटा सायन्स, ओके, सगळं या ब्रांचमध्ये तुम्हाला मिळू शकते. After that, next branch, information technology. Computer सायन्ससारखीच demand, पण थोडा फोकस्ड सिलेबस असतो. पुणे आणि मुंबई IT कंपन्यांची मोठी संख्या, त्यामुळे IT ब्रांचलाही चांगल्या प्रकारचे प्लेसमेंट मिळतात.
हे लक्षात? Okay, after that, electronics and telecommunication. Okay, electronics plus programming knowledge असल्याने सॉफ्टवेअर किंवा कोर इलेक्ट्रॉनिक्स दोन्ही साईडला तुम्हाला इथे संधी प्राप्त होते. प्रोग्रामिंग लँग्वेज पण राहतात, त्यामुळे तुम्ही सॉफ्टवेअरला जाऊ शकता. इलेक्ट्रॉनिक्स कोर असल्यामुळे, ओके, जो काही कोर व्यवसाय इलेक्ट्रॉनिक्स रिलेटेड, त्यातही तुम्हाला संधी मिळू शकते, काही हरकत नाही. ओके, काही जण एम्बेडेड सिस्टीम, ओके, VLSI, IoTमध्ये, तर काही सॉफ्टवेअरमध्ये शिफ्ट होतात. ओके, ENTC घेतल्यानंतर. चला, काही हरकत नाही. After that, trending one, artificial intelligence and data science किंवा मशीन लर्निंग म्हणतो याला. नवीन पण एमर्जिंग ब्रांच आहे, ट्रेंडिंग बिलकुल. टॉप कॉलेजेसमधनं जर तुम्ही या ब्रांच थ्रू जर पास झाले असणार तर तुम्हाला डाटा सायंटिस्ट आणि मशीन लर्निंग इंजिनियर म्हणून प्लेसमेंट मिळतं. पण फक्त नावासाठीच artificial intelligence and machine learning घेऊ नका. कोडिंग आणि मॅथ्स स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. ओके, मॅथ्सचा जो काही लॉजिक होतो तो कोडिंगमध्ये, तो तुम्हाला तिथं गेल्यावर समजणार. After that, mechanical and civil, this are the core branches. हे लक्षात? ओके, हे ट्रॅडिशनल अँड एव्हरग्रीन ब्रांचेस आहेत, नो डाऊट, पण प्लेसमेंट कमी आहेत. ओके, अनलेस तुम्ही टॉप कॉलेज किंवा PSUसाठी तयारी करत असाल तर. हे लक्षात? का बरं मेकॅनिकल आणि ओके. तर बघा, नेक्स्ट पार्ट थ्रीमध्ये आपण डिस्कस करूया की मग नेमकं कोणता ब्रांच मी निवडावा. जर तुमचं कोडिंग किंवा टेक आणि लॉजिकल थिंकिंगवर प्रेम असेल तर नक्कीच you have to go with computer science, information technology and artificial intelligence and machine learning. हे बेस्ट राहील, no problem. Okay, no doubt. जर तुम्हाला हार्डवेअर, डिझाईन, मशीन्स किंवा गव्हर्मेंट जॉब्समध्ये रस असेल तर you have to go with mechanical and civil and ENTC. येतं लक्षात? म्हणजे मेकॅनिकल, सिव्हिल आणि ENTC जे गव्हर्मेंट जॉब्स असतात. येतं लक्षात? ओके, आफ्टर इंजिनिअरिंग, ओके, तुमचा तो पेपर राहतो गव्हर्मेंट रिलेटेड, म्हणजे PWDमध्ये समजा तुम्ही जर सिव्हिल इंजिनिअरिंग करून असाल तर PWDमध्ये लागण्याचे चान्सेस राहतात. ओके, पण एक लक्षात ठेवा, प्लेसमेंट फक्त ब्रांचवर नाही तर तुमच्या स्किलवरही अवलंबून असते, नक्कीच, ऑब्व्हियस. ओके, बघा, <clears throat> महाराष्ट्रातले top colleges with highest placement. महाराष्ट्रातील खालील कॉलेजेसकडून सर्वात चांगल्या प्लेसमेंट होतात सर्वच ब्रांचसाठी. Okay, none other College of Engineering Pune, Technological University Pune, okay, VJIT Mumbai, VIT Pune, PICT Pune, MIT WPU Pune Walchand, SPIT Mumbai, Okay, after that Walchand College of Engineering, Sangli. These are the top branches, okay, from the Maharashtra आणि दरवर्षी यांचा रेकॉर्ड चांगला आहे. ओके, आखरीला मला हेच सांगायचं आहे की ब्रांच निवडताना फक्त प्लेसमेंट नाही तर तुमचा इंटरेस्टही पाहणे अतिशय महत्त्वाचं आहे. ॲप्टिट्यूड आणि लाँग टर्म विजन तुम्हाला बघायचं आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि Mr. Professor या यूट्यूब चॅनलला नक्कीच नक्कीच, ओके, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून घ्या. ओके, आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्ही, ओके, कोणती ब्रांच निवडणार आहेत. Okay, so thank you for watching. See in the next video.